नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी समोर येत आहेत, कारण येत्या अठरा तारखेला महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर चार हजार रुपये जमा होणार आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दोन हजार रुपये जमा होणार आहेत. यामध्ये कोणाला चार हजार रुपये तर कोणाला दोन हजार रुपये मिळणार याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता देशातील नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तर राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळणार आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये देखील जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये चार हजार रुपये मिळणार म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे देखील हप्ता जमा होणार आहे असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनात आला असेल तर हे नाही. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा मागील हप्ता आला नव्हता अशा शेतकऱ्यांना एकत्र दोन्ही हप्ते दिले जाणार आहेत आणि यामुळे अशा शेतकऱ्यांना अठरा जून दोन हजार चोवीस रोजी चार हजार रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नव्हता त्या सर्व शेतकऱ्यांना प्रलंबित असणारे हप्ते दिले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना सर्व हप्ते सुरळीत येत अशा सर्व शेतकऱ्यांना नियमितीनुसार दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे, कारण हा जमा होणारा हप्ता फक्त पी एम किसान या केंद्र सरकारद्वारे सुरू केलेल्या योजनेचा आहे. यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा म्हणजे चौथा हप्ता कधी येणार आहे? महाराष्ट्र राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या नमो शेतकरी योजनेचा देखील पुढील हप्ता आता लवकरच जमा होणार आहे, कारण आता राज्यातील देखील लवकर विधानसभा निवडणुका आणि आचारसंहितेला लागणार असल्याचं ते आधीच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.